नमस्कार, आपण पाहत आहात Thalak ghadamod क्राईम न्यूज, निर्भीड पत्रकारिता, आवत सत्याचा.
पिस्तूल बाळगणाऱ्या तरुणांना केले जेरबंद. कात्रज भागात खंडणी विरोधी पथकाची कारवाई. बेकायदा देशी बनावटीचे पिस्तूल बाळगणाऱ्या दोन तरुणांना गुन्हे शाखेच्या खंडणी विरोधी पथकाने कात्रजमधील आंबेगाव परिसरातून जेरबंद केले असून त्यांच्याकडून एक पिस्तूल व काडतूस जप्त करण्यात आले आहे. सदर घटनेत शुभम राजेंद्र बेलदरे वय एकोणतीस वर्षे राहणार दत्तनगर जांभूळवाडी रस्ता आंबेगाव, मयूर ज्ञानोबा मोहोळ वय तेवीस वर्षे राहणार नऱ्हे रस्ता धायरी पुणे अशी अटक करण्यात आलेल्या आरोपींची नावे आहेत. मिळालेल्या माहितीनुसार खंडणी विरोधी पथकातील पोलीस कर्मचारी मयूर भोकरे आणि रहीम शेख हे कात्रज भागात गस्त घालत असताना दोघेजण थांबले असून त्यांच्याकडे देशी बनावटीचे पिस्तूल असल्याची माहिती भोकरे आणि शेख यांना त्यांच्या खबऱ्यामार्फत मिळाली. मिळालेल्या माहितीच्या अनुषंगाने पोलिसांच्या पथकाने सदर ठिकाणी सापळा रचून दोघांना पकडले. त्यांच्याकडून देशी बनावटीचे पिस्तूल आणि काडतूस जप्त करण्यात आले. दोघांनी पिस्तूल का बाळगले तसेच त्यांनी कोणाकडून आणले या दृष्टीने तपास करण्यात येत आहे. सदरची कारवाई ही सहाय्यक पोलीस आयुक्त राजेंद्र मुळीक यांच्या मार्गदर्शनाखाली खंडणी विरोधी पथकाचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक शैलेश संखे, सहाय्यक निरीक्षक राजेश माळगावे, उपनिरीक्षक रामेश्वर पारवे, रणजित फडतरे, रहीम शेख, मयूर भोकरे, विजय कांबळे, नितीन बोराटे, नितीन कांबळे, प्रफुल्ल चव्हाण, अमर पवार यांच्या पथकानं केली आहे. प्रतिनिधी अविष्कार फुलेसोबत Thalak ghadamod.